सुंदर असा फायनलचा फेरा या ठिकाणी पाच वाजून पंधरा मिनिटांनी संपन्न झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल इथं घोषित केला जातोय. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न तांदळगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री सिद्धनाथ प्रसन्न तांदळगाव, भरत शिंदे तांदळगाव आणि रेवण सिद्ध मेडिकल विटा यांचा या ठिकाणी तुफान पाहिला आणि त्याच्यासोबत भारत वैकुंठ निमगावकरांचा सावकार पाहिला. सावकार आणि तुफानची सुंदर अशी गाडी आजच्या या चेअरमन केसरी मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेली दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अनिल मदने आवारवाडीकरांचं वारा आणि त्याच्याबरोबर अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद यांचा पाखऱ्या पाहिला. पाखऱ्या आणि वाऱ्याची सुंदर अशी गाडी पळवली पांगाडावर आवारवाडीकरांनी. ती आजच्या मैदानातील चेअरमन किसा चेअरमन केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
चेअरमन केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न मोरदरी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई काळूबाई प्रसन्न मोहदरी सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम जगदाळे वलखर यांचा हरण्या तीनशे एक पळाला आणि त्याच्यासोबत बापूसाहेब बापूसाहेब आंबेकर वरखी, मल्हार महेश गायकवाड आणि सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी यांचा दुर्गा पाहिला. दुर्गा आणि हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानामध्ये चेअरमन केसरी किताबासाठी पंचम क्रमांकाची मानकरी केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य असं चेअरमन केसरीचं मैदान या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी धनाजी पवार मित्र परिवार चोराडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. धनाजी पवार मित्र परिवार चोराडकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सरकार ग्रुप लेंगरे, विनायक सेठ देशमुख लेंगरे, जितेंद्र दादा देशमुख लेंगरे आणि महेश कदम शेंद्रे आणि संभाजी बर्वे शेंद्रेकरांचा सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत शिवम डेरी पार्व दहेगावकरांचा पाखऱ्या पाहिला. पाखरे आणि सुंदरची सुंदर अशी गाडी चेअरमन केसरी किताबासाठी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी.
आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या मामा कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख आणि पोपा भैया यांचा या ठिकाणी जलवा पाहिला आणि त्याच्यासोबत कैलासवासी शिवा फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर यांचा भवानी पाहिला. भवानी जल भवानी आणि जलवाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये चेअरमन केसरी किताबासाठी तृतीय क्रमांकाची मानकरी केली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी उमाजी पाटोळे भेंडवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उमाजी पाटोळे भेंडवडेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. वैभव शेठ कदम विटा, श्याम कदम विटा, अभिजित भैया कदम विटा आणि अमोलदाजी आसाम यांचा चेंडू पाहिला आणि त्याच्यासोबत बबलू शेठ जगदाळे, आकाश जगदाळे, मामा ड्रायव्हर शिरवडे आणि संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम पाहिला. संग्राम आणि चेंडू आजच्या या चेअरमन केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले शहाऐंशी झिरो बत्तीस अक्कू ड्रायव्हर यांनी.
आणि या ठिकाणी या मैदानातील एक नंबरचा मानकरी सुंदर आणि पारदर्शक असं मैदान संपन्न झालं. श्री दत्त जयंती निमित्त व कैलासवासी शंकर महादेव पवार माजी चेअरमन यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. या ठिकाणी नावाला साजेल असं काम आणि या ठिकाणी मालकिनीचं स्वप्न होतं हिंद केसरीचा गुलाल या ठिकाणी कपाळी लागावा, परंतु आता जाईल त्या मैदानामध्ये नाव आवर्जून या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरतोय आणि आजच्या या मैदानामध्ये सुद्धा एक नंबरचा मानकरी नाव ठरलं. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सौ उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या नावावरती नशीब आजमावलं. ऋतिक दगडे, प्रशांत भैया हरिडे आणि हिंदकेसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजे पुलकरांचा सुंदर आणि त्याचबरोबर गेल्या महिन्यातली विक्रमी खरेदी राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी वाई आणि भरत चव्हाण धारनाथ नगर कुमठे यांचा लाडू लाडू आणि सुंदर आजच्या या चेअरमन केसरी किताबासाठी प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.